हम्म. बाय बाय बाय, आता लय आकडे आणले हो. थांबा ना, मग सलाईन बी लावून घेतो लगेच इकडून. डॉक्टर आलते ना.
नाही, लगेच काढून घेतो मी, तिकडे जाणार नाही मी. एकदा सुरू झालं की मला फक्त एकदा लिंक भेटेस तर. बाळा झाला की रे? हा, टाक. थांब थांब ना. हो, कॅमेरा म्हणून झालं तू. गौरव झाला का? गौरव टाकरे. हा नाही, मी मागवतो 2 मिनिटं फक्त. मला एकदा लिंक गेली मग संपला विषय. ए, त्याच्यावर काही लोगो बिगो येतो का? नाही ना, एक मिनिट. आता 2च मिनिटं थांबा फक्त. 2 मिनिटं फक्त, संपला आता. हॅलो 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 सर, लगेच सुरू होऊ लागली. हां, लिंक टाकली मी. हां, ठीक आहे ना? काय झालं का आता? हां, तर मग आता करा सुरू. हां.
सगळ्यांना जय शिवराय. महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने जो 19 फेब्रुवारीचा आपल्या दैवताचा छत्रपती शिवरायांचा जयंतीचा उत्सव आहे तो सगळ्यांना शांततेत आदर्श अशी शिवजयंती राज्यात यावेळेस सगळ्यांनी साजरी करावी. आदर्श शिवजयंती म्हणजे काय, एक नवीन व्याख्या, चांगलं परिवर्तन आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेनं करून यावेळेस आदर्श अशी शिवजयंती सगळ्यांनी 19 तारखेची साजरी करावी. याचबरोबर महाराष्ट्रातल्या मराठा समाजांना पुन्हा एक आव्हान आहे की आपण मराठा आरक्षणाच्या बाबत जे राज्यभर आंदोलनं सुरू आहेत आपले सगळ्यांचे, ते शांततेत करावे. परंतु आपण त्याची दिशा ठरवणार आहेत आंदोलनाचे. एक आंदोलन एक समाज एक मागणी या स्वरूपाचं चांगल्या आंदोलनाची एक दिशा आपण 20 तारखेच्या नंतर ठरवणार आहे. परंतु आता आपण जे आंदोलन करतायत शांततेत सगळ्या राज्यात आपण करतायत त्याबद्दल तुमचं सगळ्या मराठा समाजाचं कौतुक. परंतु जे विद्यार्थ्यांच्या परीक्षा याच्याकडे मात्र बारकाईने लक्ष ठेवायचे. विद्यार्थ्यात कधी जात बघायची नसते किंवा धर्म बघायचा नसतो. विद्यार्थी हा आपलं भविष्य आहे, त्यांना कसली अडचण येणार नाही. कालही सांगितलं, आजही पुन्हा तोच विषय सांगतोय की त्यांना आंदोलनामुळं कसलीच अडचण विद्यार्थ्यांना त्याच्या परीक्षा केंद्रापर्यंत जाण्यासाठी आलीच नाही पाहिजे. आपण स्वतः सगळ्यांनी पुढं होऊन मदत करायची. मराठ्यांचं आंदोलन सुरू असताना एकाही विद्यार्थ्यांना अडचण आली नाही हा एक नवीन आदर्श मराठ्यांचा गेला पाहिजे. कारण आत्ता 5 महिन्यापासून आपलं आंदोलन सुरू आहे. आपला खूप आदर्श मोठा राज्यानं, देशानं आणि जगानं सुद्धा घेतलेला आहे की या मराठ्यांनी शांततेत आंदोलनं करून एक नवीन आदर्श दिलाच दिला, पण नुसता आदर्शच दिला नाही तर त्यातून समाजाला न मिळणारं 5-5 पिढ्यापासून जे मिळत नव्हतं ते मिळून दिलं. असा आरक्षणाचा विषय असेल, मुलींच्या शिक्षणाचा असेल, जे काय अनेक झाले असतील ते हे एक आदर्श आहेत नवीन. तसेच त्यामुळं आपण विद्यार्थ्यांच्या परीक्षा त्यांचं वर्षाचं भविष्याचा विषय असल्यामुळं जरी आंदोलन सुरू असलं तरी पण त्या विद्यार्थ्यांना थोडीही भीती वाटली नाही पाहिजे. त्याला वाटलं पाहिजे मी त्या आंदोलनातून गेलो, येतानाही माझा पेपर देऊन आलो त्याच आंदोलनातून आलो, मला कसलीच माझी गैरसोय झाली नाही पाहिजे. इतकी बारकाईनं समाजानं काळजी घ्यायची. याचबरोबर तिसरा विषय असा की 20 तारखेला सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दलचा जो जी अधिसूचना काढल्या त्याबद्दलची अंमलबजावणी सरकारने केलीच पाहिजे, यासाठी आपलं आंदोलन सुरू आहे. मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतून पाहिजे आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळाले आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्या कुणबी प्रमाणपत्र त्या नोंदीच्या आधारावर आरक्षण ज्याची नोंद मिळाली नाही त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सरकारनं 20 तारखेला करावी आणि सरकार करत ही आपण मराठा समाज आशा बाळगू. जर 20 तारखेला त्यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली, कारण जो मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला त्याबद्दल तर कायदा पारित होणारच आहे, त्याबद्दल तर कौतुकच आहे. महाराष्ट्रभर मराठा समाज त्याचा आनंदही व्यक्त करणार आहे. ते 100-150 लोकांना लागतंय, त्यामुळं त्याचाही आनंद महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी त्या ज्या लोकांना पाहिजे होतं त्यांना मिळवून दिलं आहे, त्याबद्दल मराठा समाजही राज्यभर त्याचा आनंद व्यक्त करणार आहे, त्यात दुमत नाही. परंतु खरी लढाई मराठा आरक्षण हे ओबीसीतून मराठ्यांना पाहिजे आणि नोंदी न मिळालेल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढलेला, अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी 20 तारखेला झाली पाहिजे. याच्यासाठी हा 5-6 महिन्यापासूनचा संघर्ष आहे, त्याशिवाय आंदोलन थांबू शकत नाही. मुख्यमंत्री साहेबांनाही आपण सांगितलं मीडियाच्या माध्यमातून आणि सरकारला पण सांगितलेलं आहे, जर 20 तारखेला नाही केलं तर अधिवेशन किती वेळात संपतंय हे आपल्या लक्षात येईलच. त्या दिवशी जर लवकर ते संपलं आणि आपल्याला जर दिशा लक्षात आली की सरकार सगळ्या सोयऱ्यांचे 20 तारखेला घेण्याचा अंदाजा नाही आहे, हे मराठा समाजानं विशेष करून लक्षात असू द्या म्हणून सांगतो. लक्षात येईलच की किती वेळात संपतंय, सगळ्या सोयऱ्यांचा विषय घेतात का नाही. जर 20 तारखेला सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचा विषय घेतला नाही किंवा 20 तारखेच्या आत आज उद्या त्यांनी स्पष्ट भूमिका सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत केली नाही तर 20 तारखेला अधिवेशनात अंमलबजावणीची भूमिका घेतली नाही हे लक्षात आलं, जर वेळ असला तर त्याच वेळेत म्हणजे 3-4 वाजता च्या आत जर ते संपलं अधिवेशन आणि आपल्या लक्षात आलं की हे घेत नाहीत किंवा ते जर उशिरापर्यंत चाललं तर मग उशिरापर्यंत का होईना सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाच्या अंमलबजावणीच्या विषयाचे काही विषय तिथं होतोय का हे लक्ष ठेवू. आणि जर ते लवकरच संपलं तर आपण 4च्या दरम्यान पत्रकार परिषद घेऊन लगेच पुढची आंदोलनाची घोषणा करणारे ते घेत नाहीत म्हणून, किंवा जर ते दिवसभरच चाललं त्यांचं मग आपल्याला दिवसभर बघावं लागणार आहे की हे घेतायत का शेवटपर्यंत. मात्र मग 21ला फायनल पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची नियोजनबद्ध आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. 20लाच ठरवली जाणार आहे, परंतु अधिवेशनाच्या वेळेनुसार ठरवलं जाणार आपल्याला करावं लागणार आहे. जर हे उशीर झालाच तर 21ला मात्र आंदोलनाची महाराष्ट्रातली पुढची दिशा सगळ्या सोयऱ्यांची कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळण्यासाठी पुढील आंदोलनाची स्पष्ट भूमिका, आंदोलन कसं, कोणचं आणि काय याबाबत मराठा समाजाला स्पष्ट सांगितलं जातं. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं?
पाटील साहेब, तुम्ही म्हणताय ओबीसीतूनच आरक्षण हवं, मात्र आता एक नवीन माहिती जी समोर येते त्याच्यामध्ये असं समोर येते की जे समिती होती मागासवर्ग आयोगाची, त्यांनी अशी शिफारस केली की स्वतंत्र 10 ते 12% आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला दिलं जाऊ शकतं. तसं जर आरक्षण देण्याचा निर्णय झाला तर त्या संदर्भातली भूमिका काय असणार आहे? ते आरक्षण सुरक्षित असेल असं वाटतंय का तुम्हाला?
त्याचे हे बघा, आम्ही आता त्याच्यात पडलेलोच नाही आहे पहिल्यापासून. फक्त काही जरा 100-150 जणांना लागत होतं ते, म्हणून गोरगरीब मराठी त्यासाठी लढले, म्हणले नेमा मागासवर्ग आयोग द्या. परंतु खरी लढाई कशासाठी हे सरकारला पण माहिती आहे आणि मराठ्यांना सुद्धा माहिती आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, मराठी ओबीसीत येत पाहिजेत म्हणण्यापेक्षा मराठी ओबीसीतच येत, त्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या. ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सरकारनं 2 नोव्हेंबरला आमच्याकडून 24 डिसेंबरपर्यंतचा वेळ घेतला होता. तुमच्या मागण्याप्रमाणे जर द्यायचं असलं, आणि हे जे आता आम्ही 4 शब्द लिहून नेतोय तुमच्याकडून सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्यामधला एक, याची अंमलबजावणी करायची असते तर आम्हाला 2 महिन्याचा वेळ द्यावा लागणार आहे. आता 24 डिसेंबरला 2 महिने झाले त्यांचे पूर्ण. आता हे आज 18 फेब्रुवारी, ही मागणी ओबीसी आरक्षण मराठ्यांना पाहिजे आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून त्याच नोंदीच्या आधारावरती आरक्षण दिलं जाणार आहे. याच्यासाठी हा संघर्ष आहे. ते दिलंय त्याचं कौतुक आहे, ते 100-150 जणांना लागतंय, त्याचं कौतुकच आहे, ते महाराष्ट्रभर मराठी आनंदही व्यक्त करणार, त्याबद्दल दुमत नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी करणार नाहीत किंवा आम्ही थांबूत, किंवा तुमचा गैरसमज तुम्ही काढून टाका. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय त्या अधिसूचनेची हे आंदोलन थांबू शकत नाही आणि पुढची दिशा 21ला आम्ही ठरवणार आहेत. मग
परंतु ते आरक्षण सुरक्षित असेल असं वाटतंय का? म्हणजे जर 12
काय काय झालंय आता नाही बोलायला पाहिजे पण नाविलाज ह्या 100-150साठी पुन्हा आमच्या मराठ्यांच्या पोराचं वाटोळच होतं. कारण असं मागचा अनुभव आहे लेकरांना आमच्या मराठ्यांच्या, तेच बोलून दाखवतात आम्हाला, दादा ते दिलंय देतील 20 तारखेला 10% देतील, नाही तर ते 50% देतील, त्याच्यात काहीच विषय नाही आहे. पण ते पुन्हा नाही टिकलं तर आमचं मागं जे ECBCनं दिलं होतं सुप्रीम कोर्टानं मान्य, सुप्रीम कोर्टानं ते रद्द केलं होतं, तसेच जर आमच्यावर पुन्हा वेळ आली तर आमचे मागचे 4 वर्षे वायाला गेलं आमचं करिअर. पुन्हा आता नवीन पोरं ते आरक्षण घेणार, पुन्हा ते जर उडालं तर पुन्हा आम्हाला आमच्या निवडी होऊन नियुक्त्यासाठी आम्हाला आयुष्यभर लढ लागेल. आता जे ECBCतून निवडी झालेले विद्यार्थी आहेत हे 3-4 वर्ष झालं लढतात, आमच्या निवड झाल्या आम्हाला नियुक्त्या द्या. त्यांचं लढण्यात आणि शिकण्यातच आयुष्य गेलं त्या मराठ्यांच्या पोरांचं ह्याच आता ह्या दिलेल्या आरक्षणामुळं, कारण ते रद्द होईल का राहील का भीतीपोटी. पुन्हा जर तसंच झालं तर, असा मराठ्यांच्या पोरांचा प्रश्न आहे, तसंच जर झालं तर आम्ही ते आरक्षण घेणार, शिक्षण त्याच्यातून करणार, आमची निवड होणार आणि नियुक्त्याच्या टायमाला आम्हाला आंदोलनं करायला लागणार, म्हणजे आमचं पुन्हा आयुष्य बरबाद झालं. पण आता हे 2-4 जणांची मागणी आहे, पण 100-150 लागतंय ते, त्यांच्यासाठी मराठ्यांच्या लेकराचं पुन्हा वाटलं होऊ नये. परंतु गोरगरीब मराठ्यांचा कसा स्वभाव आहे, मिळू द्या सगळ्याला, त्यांना ते पाहिजे ना, बनवा ते बी. पण आमचं मूळ म्हणणं आहे मराठ्यांचं, 6 करोड मराठ्यांचं, की ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि ज्याच्या नोंदी सापडल्या नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. या भूमिकेवर आम्ही मराठा ठाम आहेत. त्यांनी उद्या 20 तारखेला जरी ते आरक्षण दिलं तर ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेण्यासाठी हे आंदोलन सुरू राहणार.
दादा, आज देणार हा सुद्धा एक प्रश्न आहे सर्वांना पडला.
हो, आता ते प्रश्नच नाही आहे दादा, ते सगळ्यांच्याच लक्षात येत आहे. आता 50%च्या वरच गेलं ते, ते आत येऊ शकत नाही. आत आल्यावर तर लफडेच होत नाही, मग तर खूप चांगलं आहे. 50%च्या आत आरक्षण, 50%च्या आत आरक्षण येऊ शकत नाही. ते पहिलेच 62 झालंय, आता हे किती देतात आणखीन माहीत नाही. त्याची वर्गवारी कशी केली त्यांनी मराठा समाजाची, त्यामुळे ते 50%च्या वरच जाणार आहे. पहिलेच 62 आहे, हे किती टक्के देतात ते 50%च्या वर गेलंच. परत ती चॅलेंजचा विषय आलाच. परत मराठ्यांना पुन्हा पोरांना लेकराला आमच्या पुन्हा तेच पाडे मोजायचे. आरक्षण घ्यायचं, शिकायचं, नोकरीला म्हणजे निवड झाली, नोकरी लागायच्या टायमाला त्याने आंदोलन करायचं, मग नियुक्ती द्या म्हणून. कारण ती अनुभव आहे पोरांसमोर उभ्या महाराष्ट्र बघतोय देव. मागचं SEBCचं आरक्षण मान्य न्यायालयानं हेच आरक्षण रद्द केलं, पोरं आणखीन 4 वर्ष झाले ते लढते आत्तापर्यंत, आजही लढतात, आत्ताही आझाद मैदानाला पोरं आहे. काय अर्थ आहे?
म्हणजे अर्थहीन गोष्ट थोपवण्याच्या
आता काय असतं, त्या 5-7 जणाला ते थोपवायचं आहे मराठ्या आणि ते 100-150 जणाला घ्यायचं. पण आता ते त्याला नाविलाज आमचं दिलंय ते घ्या, ते घ्या.
सरकार त्याला बळी पडेल.
आता नाविलाज शेवटी काय मोठाल्या घराण्याचं ऐकायला लागतं दादा. सरकार बळी पडतं असं नाही म्हणता येणार, मोठाल्या घराण्याचं ऐकायला लागतं. असं आहे, गोरगरिबाला 5-5 महिने लढायला लागतं. मोठाल्या घराण्याला सहज बोललं तरी मिळतंय काही बी. ही आणखीन दरीच आहे. पण सामान्य मराठे उलट त्यांच्यासाठी लढले, घ्या तुम्हाला ते घ्यायचं तर. पण आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे. हो, हे सत्य शब्द आहे, आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे. गरजवंत मराठ्यांची, गोरगरिबांसाठी लढाई आमची सुरूच आहे. आम्हाला कुणबी प्रमाणपत्र ज्या नोंदी मिळाल्या ते पाहिजेत, आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना त्यांच्या आधारावर, त्या नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. आणि हे सरकारनं कबूल केलेलं आहे. हे सरकारवर आम्ही त्या 2-4 जणांसारखं थोपीत नाही आहेत, हे सरकारनं कबूल केलेलं आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला 2 महिन्याचा वेळ द्या. 24 डिसेंबरला 2 महिन्याचा वेळ झाला, आज 18 फेब्रुवारी. त्याच्यामुळं हे काम 3.5 महिन्यापासून सुरू आहे त्यांचं सगळ्या सोयऱ्या. जरी आता आधी सूचना काढली असेल, त्याच्यावर हरकती मागितल्या असल्या तर हे आत्ताचा विषय, पण प्रक्रिया ही 3.5 महिन्यापासून सुरू आहे त्याच्यामुळं आमचा गोरगरीब करोडो मराठ्यांचा विषय, ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनवून त्याची अंमलबजावणी करणे, लढाई त्याच्यासाठी सुरू आहे. जर तुम्ही ते 20 तारखेला दिलं नाही तर आम्ही 20लाच एखाद्या वेळी डिसिजन घेऊ. पण जर त्या अधिवेशनाला वेळ असला पुढं रात्री बोलतेत का बाबा रात्रीतून का व्हायना, आम्ही गोरगरीब आशावादी आहेत बाबा, काय सांगावं, आम्हाला लढूनच मिळायला लागतं. आम्हाला कष्टकऱ्यांना, गोरगरीब मराठ्यांना आम्हाला लढूनच मिळावं लागणार. आशा ठेवावं लागेल. आता बोलते, 1 घंट्याने बोलते, 15 मिनिटांनी बोलते, एखादा साहेब आपल्या बाजून ठेवून साहेब करून ठेवलेत ना आम्ही, काय सांगावं तुम्हाला. आम्ही प्रत्येक मतदारसंघात 10-10 साहेब करून ठेवलेत प्रत्येक तालुक्यात. लय अवघड आहे आमचा खेळ. साहेब बोलन का एखादा, त्याची वाट बघून बघून जर झालं 20पर्यंत तर ठीक, पण जर 20च्या आत ते नाही केलं तर 21ला आमचं आंदोलन जाहीर झालं म्हणून समजायचं.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी.
दादा, आज 9वा दिवस आहे, मात्र 9व्या दिवशी सुद्धा राज्य सरकारनं कुठल्याही म्हणजे त्यांच्या शिष्टमंडळानं तुमच्याशी चर्चा केली नाही, जसं मागच्या वेळेला करत होते, यावेळेला काही चर्चा वगैरे होताना दिसत नाही.
पाटील साहेब, जी अधिसूचना जी काढली आहे,
गरीब मराठ्याचं आंदोलन आहे भाऊ हे. इथं श्रीमंताच्या दखली घेतल्या जात्या. 4-5 जण बोलले त्याच्यावर आरक्षण ठरते, त्याच्यावर दिशा ठरती, 150 लोकांवर सगळं ठरतंय. सामान्याला आम्हाला लढत लागणार आहे, पण सामान्य 150चा तांगा कुठं जाईल, चाकं नाही सापडणार त्यांना त्यांच्या तांग्याचे.
पाटील
जरांगे पाटलांना आमचा पहिल्यापासून पाठिंबा आहे, मात्र त्यांनी राजकीय स्टेटमेंट टाळावे असं पद्धतीचं वक्तव्य नितेश राणेंनी केलं.
नाही, ते संपला विषय माझा त्या दिवशी. हो, त्या विषय मी ताबडतोब सोडून दिला. आपण ऐकायचं बी काय मर्यादा असतात, ऐकायचं तोवर ऐकलं, शेवटचं सांगितलं, आता बोलले की बघू.
साहेब, ती अधिसूचना जी काढली आहे आपण भाषेच्या आंदोलनानंतर, त्याच्यामध्ये पुरुषसत्ताक पद्धतीनंच दाखले दिले असं म्हटलंय. तुम्ही जे म्हणताय मातृसत्ताक पद्धतीने दिले जाईल, त्याचा त्या अधिसूचनेत पण उल्लेख नाही आहे. आणि सगळ्या सोयऱ्यांबाबत पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी तुमची स्वजातीय लग्न होतील त्यांनाच फक्त आम्ही ते सर्टिफिकेट दिलं जाणार. मग तुम्ही आता ती अधिसूचना जरी लागू केली तरी ज्या पद्धतीने तुम्ही म्हणता की मातृसत्ताक पद्धतीने पण मिळायला पाहिजे, त्या अधिसूचनेत त्याचा उल्लेखच केलेला नाही.
व्याख्या सगळ्या सोयऱ्यांची अबकडमध्ये होईल, कारण तुम्ही हरकती मागायला नव्हत्या पाहिजे. मग तुम्ही हरकती मागितल्या नसत्या मागितल्या तर तुमच्या त्याच्यावर चाललं असतं. तुम्ही हरकती मागितल्या आता आता अबकड होणार व्याख्याची, कारण आमच्या व्याख्या आहेत. त्यामुळं ज्या मराठ्यांच्या नोंदी कुणबी म्हणून सापडल्या नाही त्यांना सगळ्या सोयऱ्यातून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांना मिळाला. सगळ्या सोयऱ्यातून अधिसूचना काढली याचा अर्थ त्यांना द्यायचं होतं म्हणून काढली. या उद्या देणाऱ्या आरक्षणाचा आणि याचा काही संबंध नाही, हे वेगळा वेगळा विषय एकदम. हा हेही याच आंदोलनाने दिले, ते जगजाहीर सगळ्या राज्यालाही माहिती, ज्याला घ्यायचं ते घ्या, जोर जबरदस्ती नाही. परंतु त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचा त्यांनी शब्द दिल्यामुळं त्यांना त्याची अंमलबजावणीच करणं नाही आणि ते 100% करतील. आणखीनही शिंदे साहेबांवरती फडणवीस साहेबांवरती विश्वास आहे, शिंदे साहेब 100% त्याची अंमलबजावणी करतील. नसता 21ला घोषणा झाली, जर अधिवेशन लवकर उरकलं त्यांचं तर 20लाच घोषणा आंदोलनाची करणार आहेत आम्ही. आणि जरा उशीर झाला तर आम्हाला वाट बघायला लागते, कारण गरीब लोकांचं आंदोलन सुरू आहे, गरिबाचं लवकर नाही ऐकलं जात. त्याच्यामुळं गरीब बी काय करू शकतात, गरजवंत मराठी बी काय करू शकतात, यांना एकदा आंदोलनाची घोषणा झाल्यावर कळत नाही.
राज्य सरकारनं अधिसूचना काढली, जर 20 तारखेनंतर सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी झाली नाही तर याला पर्याय म्हणून कोर्टामधून सुद्धा दाद मागता येईल का?
आम्ही आमच्यावरती विश्वास ठेवतोय. न्यायालयाकडे जाण्याचा विषय आत्ता नसतोय, कारण ती अधिसूचना आहे. न्यायालयाकडे जाण्याची प्रक्रिया आत्ताच नाही, ती अधिसूचना आहे. आम्ही लोकशाहीनं कायद्यानं जो अधिकार दिला आपण मागणी करू शकता शांततेत, त्या पद्धतीनं लढण्यावर आमचा जास्त विश्वास आहे आणि अधिसूचनेला आत्ताच तिकडे जाता येत नाही.
दादा, अजित पवार असं म्हणाले की मराठा आरक्षणाचं बिल अधिवेशनात 2 दिवसात आणणार आणि बहुमताने पार पाडणार.
पाडतील ना, कोण नाही म्हणलं, आम्हाला माहीतच आहे ते पडणारच आहे, ते पाडणार बी आहेत. हे बी पार पाडा तेवढं, सगळ्या सोयऱ्यांचं बिल पार पाडा, बिल काढा, काहीतरी काढा, तुम्हाला त्यातलं बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, काढा. आता आरक्षणावरती बरेच अभ्यासक जे होते ते बी आता त्यांच्याच फळीकडून तिकडूनच येत, सरकारच्या फळीकडून म्हणतो मी. त्यांनी बी आता अगोदर ते सांगत होते आरक्षणाच्या बद्दलचं, आमचं होतं तेव्हा असं होतं, तुमचं आल्यावर असं झालं, आता आहेत तुम्ही बी सांगावं, आता हे बी बिल पारित करा सगळ्या सोयऱ्यांचं. आता हे बी तुमच्याच मराठ्यांचं आहे ना, ते तुम्ही मराठ्यांसाठी आणता, हे बी मराठीच आहेत ना सगळ्या सोयऱ्यातले बी, हे बी पारित करावं. समाजाला आनंद होईल की तुम्ही या सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल बहुमतानं आवाज उठविलाय त्याच्यात विशेष अधिवेशनात. जसं तुम्ही एक बहुमतानं पार पाडणारे म्हणताय, कायदा पारित करणार आहेत तो, तसं हाही बहुमताने करा ना, समाज डोक्यावरच घेईल, पण करोडो डोक्यावर घेईल, 150-150 घेतील.
बबनराव तायवाडे असं म्हटले, त्यांची प्रेस झाली आता की जरांगे पाटील यांनी काल आम्हाला विरोध करतील, त्यांची वंशावळ संपवून टाकू, राजकीय कारकीर्द बदनाम करू अशी भाषा वापरली जाते, योग्य नाही आणि पोलिसांनी याची दखल घ्यावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे. बबनराव तायवाडे.
त्यांना बी काही कळा ना का आता त्यांचा काय विषय याच्याशी, त्यांचा याच्याशी काय विषय त्यांचा? आम्ही तर त्यांना तायवाडे भाऊ म्हणूनच बोललो होतो आत्तापर्यंत, आणखीनही क्रॉस शब्द केलेला नाही एक बी त्यांच्या विरोधात. हा त्याच्या केला त्याला नाही सोडला, सोडणार बी नाही. हे दुसऱ्याचं भांडण हा की अशी विकत घ्यायचं मग मोग, त्यांचा काय संबंध याच्याशी? करा गुन्हा दाखल,
पाटील साहेब, आधी आपण बघितलं पाटील साहेब, बच्चू कडू यायचे, बाकी नेते यायचे, चर्चा करायचे, यावेळेस बच्चू कडू पण येत नाहीयेत.
काहीतरी बोलायचं उगा आपलं.
आता 9 दिवस झाले कोणी चर्चा करायला पुढे येत नाही. काय वाटतं सरकारचं काय चाललंय?
काय माहित बुवा, ते पहिल्यापासून होते, आता मी कसं सांगू, ते नाही आले हे मला कसं सांगता, पहिल्यापासून तर तेच होते, ते आले नाहीत कसं मी कसं मला कसं सांगू.
पण तुमचा विश्वास होता बच्चू कडूंवर, तुम्ही मागे म्हणाला चर्चा,
आणि आता कुठे विश्वास गेला म्हणलो होतो आम्ही कवा, जे येईल त्याचं स्वागतच केलं आम्ही प्रत्येक वेळेस. आम्ही कुठं आता म्हणतो त्यांचा विश्वास गेला, आता ते का नाही आले ह्या प्रश्नाचं उत्तर फक्त माझ्याकडनं.
पण तुम्ही चर्चेला आले तर तुम्ही बोलू इच्छिता किंवा चर्चेची दारं खुली आहेत आता आले तर?
कुणी आला तर सगळं मोकळंच आहे. मी म्हणतो कड्यात मोरड्यात आमच्या दाराच्या उघड्याला आणि बंदाला काय, कड्यात नाही राहिल्यात कुणी आलं तरी बोलत होतो आम्ही.
चलो, धन्यवाद.
आज देवेंद्र फडणवीस म्हणतात की 67च्या नोंदी असलेल्या अगोदरच्या त्यांनाच नवं आरक्षणाचा लाभ होईल. याचा अर्थ कसा हे करायचा?
कोणत्या हरत
नवीन जे आता जे आयोग नेमून जे आपण आरक्षण देणार आहोत त्यांनाच याचा लाभ होईल, त्यांच्या नोंदी नाही आहेत त्यांच्या. या वाक्याचा तुम्हाला काय अर्थ जाणवतो, असं का म्हणतो?
आपण त्याच दिवशी सांगितलं ना, मग शिंदे साहेब म्हणले ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी आरक्षण आहे. आपण त्याच दिवशी फेटाळला दिवशी. आणि अधिसूचना कशासाठी काढली? सगळ्या सोयऱ्यांसाठीच ना. फडणवीस साहेबांना माझी खरोखरची विनंती आहे, हे बघा, वैचारिक मतभेद ही वेगळा भाग, परंतु सरकार आहे, शेवटी सरकारला जनतेला भांडावंच लागणार, त्याच्याशिवाय जनतेला मिळणार नाही. त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचं, कारण त्यांचेसुद्धा 2 मंत्री होते आणि त्यांचे एक मंत्री तर 5 महिन्यापासून याच्यातच आहेत, म्हणजे जी रिअल आहे ते त्या टोकाला जायचं ठरलं तर आमच्याकडे सुद्धा पुरावे आहेत. जायचं ठरलं आलीच तशी वेळ तर मग त्यांना विलाज आहे. सगळ्या सोयऱ्या ज्याच्या कुणबी नोंदी मिळाल्या नाहीत, म्हणजे विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतोय की ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत कुणबी, त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून कायदा आणू, त्याची अंमलबजावणी करू. हे त्यांचे शब्द आहेत. त्यांचे सुद्धा त्याच्यात 2 मंत्री आहेत, तिघांनी 2-2 पाठवले होते, तिघाचे 2-2 अभ्यासक होते, तिघाचा हे 2-2 आमदार होते, एक्स्ट्रा पाठवलेल्या स्टेपने बरेच असे होते भोगाबाळ, इथं बसायला जागा नव्हती प्रत्येकाचे, त्यांच्या समोर सगळ्या सोयऱ्यांचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळं तुमचा जर तो गैरसमज असेल की कुणबी नोंदी मिळाल्या त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ज्यांच्या मिळाले नाहीत त्यांच्यासाठी हा कायदा आहे, तर ते गैरसमज काढून टाका आजपासून. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्हाला करावी लागणार आहे, कारण ज्याच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्या मराठ्यांसाठी तो कायदा आहे. महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांना त्या सगळ्या सोयऱ्याचा फायदा होणार आहे आणि ओबीसी बांधवांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला त्याची अंमलबजावणी करायला लागणार आहे. तुम्ही म्हणताल ज्याच्या नोंदी नाही त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे मराठ्यांसाठी, ही तुमचा गैरसमज आहे, तो तुम्ही काढून टाका. कारण आंदोलन हे 5 महिन्यापासून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, कारण मराठी ओबीसीत येत त्याच्यासाठी लढाई, तो गैरसमज काढून टाका आणि अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची करा. उद्या मराठा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचायला सुरुवात केली म्हणून समजा, हा मराठ्यांचा शब्द आहे, पण रोष मात्र अंगावर घेऊ नका, कारण आधी सूचना तुम्ही काढलेली. चलो, धन्यवाद.
Okay sir.
ठीक. लय जेडा आंदोलन, लय जेडा आंदोलक असताना तर लयच आवड केलं असतं हो यांनी सरकार. एवढं मोठं सांभाळ त्यांना सुद्धा एवढे येड्यात काढते, हे मागं लागले होते कसं आहे आंदोलन. आधी काढायला.
माईक.